हॅलो गाईज, तर आम्ही आज बनवतोय उडणार पॅराशूट. पॅराशूटच ना?
पकडलेस ना तर सोड मला.
ये और ये देखो, ही कशी भांडणं करतायत.
आजची बस
लय वजन आहे.
आणि आता पेटाव तू खा.
उडायला पाहिजे हा. ही आमची पाचवी वेळ आहे परत उडवायची. हान त्याला, हान तू. मला सोडा.
ते वजन नीट कर ना असं बाजूने.
चलो तो हम देखते हैं. जा तू पण जा ना तिथं.
ना ते मारते मला.
नाही मारत, जा.
नाही.
इथंच काढतोय.
ए चले.
बॅग.
नहीं पकड़ सकता मुझको.
थांबा जरा, वाऱ्याला जाऊ द्यात का वारं लागतं.
वाद
नीट गोल केलंय का?
केलंच ना.
मी ही आणि ही साईड आता कुठली हे पुढे इथं येईल का? हा, मी दोनला चालवतो.
माझीच कुठे?
माझीच नाही.
बोट.
आहे.
हवा आहे, थांब जरा, पेटणार नाही. कागद पेटवून घे.
जरा
तो मी
थांबा थांबा.
तर आमचं rocket बघण्यासाठी दुसरी मुलं पण येत आहेत. तुझ्या फ्रेंड्स लोक आहेत ना ते? ते तुझे फ्रेंड लोक आहेत ना?
द्या कागद द्या.
तर आपण rocket बघूया.
ते पेटव, हे सांगितलं पेटव. हा भाई.
हे कसं ठेवलीच असं?
दोन करतो बघ माझ्याकडे ते. लगेच चार सेंड लावायचं असता.
बाबूराव,
कर तर चल पटकन.
आमचं rocket बघ आता. ही कोण आहे?
मामाची पुरी.
मामाची पोरगी आहे.
जाऊ दे धरून.
धर.
लाव का?
तिकडे त्या साईडला पेटव होत्या.
अरे हात बाजल. विजलं विजलं, लवकर पेटव.
पेटव चल.
इजलं.
अरे जा.